नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुळजाभवानी माहेर मातेचं माहेर कोणतं. चला तर मग जाणून घेऊया. बघा, नवरात्रीचे शुभ दिवस चालू आहे. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुळजापूरची तुळजाभवानी ही महाराष्ट्रातल्या असंख्य कुटुंबाची एक कुलस्वामिनी आहे, जिने ब्रह्म, विष्णू, महेश या तिन्ही देवांना अखंड सृष्टी निर्माण केली, परंतु त्या देवांनाच निर्माण करणारी ही आदिमाया शक्ती म्हणजेच आई तुळजाभवानी माता, अखंड महाराष्ट्राची कुलमाता, छत्रपती शिवरायांची कुलमाता. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक सुंदर अशी कथा आपण पाहणार आहोत की देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं. देवाला भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही, असं एक अतूट नातं असतं. तर बघा, याच पद्धतीने या ठिकाणी एक घटना घडलेली. तर बघा, तुळजाभवानी माता ही कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू श्रीरामासाठी आणि द्वापार युगात धर्मराज युधिष्ठिरासाठी आणि कलियुगात श्री छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आशीर्वाद रूपी ठरलेली आहे. म्हणजे आदिमाया, अखंड सृष्टी निर्माण करणारी ही आदिमाया आहे. आदिमायेचे अनेक रूपे आहेत, परंतु ही आदिमायाच आहे. तर भगवान श्रीकृष्ण यांना जन्म देणारी देवकी माता, परंतु त्यांचं पालन पोषण करणारी मात्र यशोदा माता. जेवढं प्रेम देवकी मातेचं होतं तेवढंच प्रेम मात्र यशोदा मातेचं सुद्धा होतं. तर जे घटना अहमदनगर या ठिकाणी घडलेली आहे. अहमदनगर येथील तेली कुटुंब आणि या तेली कुटुंबामध्ये घडलेली ही घटना आहे. तर व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही आई तुळजाभवानी माता मातेचा जन्म कसा झाला हे तुम्हाला नक्कीच कळणार आहे. तर बघा, निजाम राज्य होतं आणि या निजामाच्या राज्यात बुरानशाह नावाचा एक सरदार होता. या ठिकाणी राज्य करत होता. जहागीर अहमदनगरची होती आणि त्याचा हा जो सरदार होता ना, तो अतिशय वाईट वृत्तीचा होता. त्याची वासना फार वाईट होती. हैवान होता तो, हैवान. आणि त्याच गावामध्ये त्याने अनेक अत्याचार चालवले होते. त्या गावामध्ये जर कोणाचं लग्न झालं ना, तर त्या गावामध्ये येणारी नववधू, या नववधूचा भोग तो हा महापापी राक्षस घेत होता. त्याच्या घरी तिला जायचा जायलाच लागायचं आणि त्याच्या पापाचा घडा तर भरत आला होता. त्याला शिक्षा मिळावी अशी तिथल्या रयतेची इच्छा होती. आणि याच बुरान शहरामध्ये आई तुळजाभवानीचा एक भक्त राहत होता.
त्याचं नाव होतं जानकोजी देवकर. तेली समाजाचा होता. आई तुळजाभवानीची भक्ती, दररोज नामस्मरण, तसेच प्रत्येक क्षणी मातेचं नाव त्याच्या तोंडी असायचं. आईला हाक मारायच्या आई तुळजाभवानी त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत देत होती. जानकोजीच्या मनामध्ये नेहमी विचार यायचा की हा दृष्ट पापी हा बुरानशाह याला देवी माझी नक्की शिक्षा करणार. तर बघा, जशी पंढरपूरची वारी असते, महिन्याची एकादशीची वारकरी करतात ना, तशीच जानकोजी देवकर तुळजापूरला जायची. आई तुळजाभवानीच्या पायाशी नतमस्तक होत असे आणि त्या ठिकाणी ते माघारी यायचे. प्रत्येक वारी महिन्याची ते चालू होती. असेच एक दिवस जानकोजी देवकर तुळजापूरला गेले. मातेच्या पायाला नतमस्तक झाले आणि त्या मा मातेला सांगितले, आई, अखंड सृष्टीची तू मालकी नाही, महिषासुराला मारणारी तू आहेस. महिषासूर मर्दिनी तुला म्हटलं जातं. अनुभूतीच्या रक्षणासाठी तू धावून येते. माझ्या गावामध्ये अन्याय अत्याचार करणारा हा बुरानशा राक्षस, याचा बंदोबस्त कर माता. तू आई बहिणीच्या इज्जत वाचव माता तू. आणि हे जानकूचे शब्द मातेच्या कानावर पडले. या ठिकाणी देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं. पहा, जानकोजी देवकर मातेच्या पायावर नतमस्तक होते आणि त्याच ठिकाणी एक फूल कौल म्हणून पडलं. जानकोजीच्या समोर पडलेलं साक्षात्कार झाला. त्या ठिकाणी मातेच्या पाया पडून जानकोजी आपल्या गावाला निघा निघून आला. अहमदनगरच्या म्हणजेच बुऱ्हाणपूर, त्यावेळी अहमदनगरचं नाव होतं, आता अहिल्यानगर असं ठेवण्यात आलं आहे. घरी आले, जेवण केलं आणि झोपले. आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तेली समाज म्हणजेच तेलाचा घाणा आणि त्याच ठिकाणी सुंदर अशी बारा वर्षाची कन्या त्या ठिकाणी आली. अतिशय सुंदर कन्या दिसल्याबरोबर सूर्याप्रमाणे प्रकाश पडला, अलौकिक तेज पडलं आणि सुंदर अशी कन्या जानकोजींना म्हणाली, बाबा, मी तुमची मुलगी आहे. जानकोजींना वाटलं, मला तर मुलगी नाही, ही मुलगी मला म्हणते, परंतु ही अलौकिक लीला आहे, आई तुळजाभवानीची असेल. म्हणून जानकोजींनी त्या ठिकाणी गप्प बसली आणि त्या सुंदर अशा मुलीला जानकोजी आपल्या घरी घेऊन गेले. घरातल्या कुटुंबाला सगळं सांगितलं. आपल्या स्वतःच्या मुलीप्रमाणे तिची जपणूक केली. जानकोजींनी पालनपोषण केले. हे कुटुंबातली माझीच मुलगी म्हणून त्यांनी पालनपोषण चालू केलं. तर या ठिकाणी दिवसामागून दिवस जात होते. सुंदर अशी कन्या मोठी झाली, परंतु गावामध्ये चर्चा झाली की जानकोजीच्या घरी असणारी मुलगी अतिशय सुंदर आहे. ही जी बातमी आहे ना वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. आणि हैवान हैवान जो हैवान होता बुरानशाह, त्या बुरानशाहच्या कानावर सुद्धा ही पडली. त्याने तात्काळ आदेश दिला की जानकोजीच्या जानकोजी देवकरच्या घरची सुंदर अशी मुलगी तिला पालखीत बसून माझ्या घरी आणा. त्या बुरानशाहचे लोक पालखी घेऊन जानकोजीच्या घरी गेले.
जानकोजी घाबरले होते. त्या ठिकाणीच आजूबाजूचे लोक भयभीत झालेले होते. परंतु ही सुंदर अशी कन्या बारा वर्षाची घाबरली नाही ती. आधी माया शक्ती होती ती, अखंड सृष्टीची मालकीण आहे ती, अशी कशी घाबरणार ती? या राक्षसाचा नायनाट करण्यासाठी, याचा वध करण्यासाठी आणि याला शासन देण्यासाठीच तर आली होती ही माता त्या ठिकाणी. ती सुंदर अशी मुलगी पालखीमध्ये बसली आणि पालखीबरोबर आलेल्या लोकांनी कुणालाही बरोबर येऊ दिले नाही. जानकोजी घाबरले आणि आई तुळजाभवानीचे नामस्मरण करत बसले. बघा, नामस्मरण करत असताना आता आईच बघून घेईल काय आहे ते, ते माझ्या मुलीचं संरक्षण नक्की करेल, ही जिम्मेदारी आता आईची आहे. नामस्मरण इकडे चालूच झालं. सुंदर अशी कन्या त्या बुरानशाच्या वाड्यात येऊन पोचली. पालखीवर आलेले लोक बाहेर गेले आणि या बुरानशाच्या महालाचा दरवाजा लागला गेला आणि या महापापी हैवानानं हात धरला, तिला स्पर्श केला. क्षणाचा विलंब न होता बांधवांनो, स्पर्श केल्यानंतर अष्टभुजा असं हे रूप सिंहावर बसलेली माता त्या ठिकाणी प्रगट झाली. हे रूप पाहताच या बुरानशहाचे डोळे झाकले. असे तेजस्वी रूप पाहिलं आणि मातेने पटकन अशी लात मारली. या बुरानशाला एका लातेत खाली खाली पाडलं. या महापापी राक्षसाला आणि बुरानशाला त्या ठिकाणी सांगितलं, अरे बाबा, तुझ्या पापाचा घडा आता भरलाय, तुझा शेवट हा होणार हे निश्चित आहे. तुझं या ठिकाणचं राज्य जाईल, बुरानशाह तुझं नष्ट होईल. बुरानशाह त्या ठिकाणी देवीची माफी मागू लागला, परंतु देवीने लात मारून त्याला पाडलं होतं आणि त्या ठिकाणी त्याने डोळे झाकले, माफी मागितली, गडगडला तो, परंतु मातेने त्या ठिकाणी त्याला शाप दिला आणि माता आपल्या मूळ रूपात सुंदर अशी जी कन्या होती त्या कन्येच्या रूपात आली आणि परत आपल्या घरी निघून गेली. म्हणजेच जानकोजी देवकरच्या इकडे जानकोजी देवकर यांची तुळजाभवानीची भक्ती करत होती, म्हणजेच नामस्मरण त्यांचं चालू होतं. आणि आपल्या कन्येला सुरक्षित पाहिल्यानंतर अक्षरशः डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. आजूबाजूच्या गावातील लोक म्हणू लागले की ही बुरानशहाकडे गेलेली मुलगी परत कशी आली? परंतु ही मुलगी कशी आली हा काहीतरी दिव्य चमत्कार दिसतो. आणि या मुलीला देवी म्हणून लोकांनी स्वीकारलं आणि त्या ठिकाणी हजारो लोक जानकोजी देवकर यांच्या घरी या मुलीच्या पाया पड पडायला येऊ लागले. तो दिवस निघून गेला, परंतु या ठिकाणी देवीला आता काळजी पडली की आता माझं काम या ठिकाणचं झालं आहे, तुळजापूरला जायला पाहिजे होत. परंतु या ठिकाणी जानकोजींना माहीत नव्हतं की ही साक्षात तुळजाभवानी माता आहे. बघा, मुलगी म्हणून तिचा सांभाळ करत होते. त्याच दुसऱ्या दिवशी कन्येने सांगितले की बाबा, तुम्ही आई तुळजाभवानीची फार मोठी भक्ती करता, वारी करता आणि या वेळेला वारीला मला तुमच्याबरोबर यायचं आहे. हट्ट धरल्यावर जानकोजीने सांगितले, चल.
तुला यायचं तर ये. आणि त्या ठिकाणी अहमदनगर होऊन जानकोजी देवकर आणि बारा वर्षाची सुंदर कन्या चालत निघाले. चालता चालता आष्टी नावाचं एक गाव आहे. अंधार पडला म्हणून त्या ठिकाणी मुक्काम करायचा दोघी त्या ठिकाणी थांबले. त्याच रात्री सुंदर असं एक स्वप्न पडलं जानकोजींना आणि या स्वप्नामध्ये अष्टभुजा सिंहावर बसलेली महिषासूर मर्दिनीचं दर्शन त्या ठिकाणी जानकोजींना झालं. जानकोजी नतमस्तक झाले, जागे झाले आणि पाहिलं साक्षात आदिमाया त्या ठिकाणी आई तुळजाभवानी रडू लागली होती. देवीने सांगितले, मला जायला पाहिजे. देवीने त्या ठिकाणी दर्शन देऊन गुप्त झाली. परंतु जानकोजी देवकरांना प्रश्न पडला की आता मी माघारी जाऊन करू तरी काय आणि घरच्यांना सांगू तरी काय की माझी मुलगी कुठे गेली. तर जानकोजी देवकर तुळजापूरला पोहोचले. तुळजापूरला पोहोचल्यानंतर भारती बुवाचा जो मठ आहे मंदिरापासून अगदी जवळ, ज्या ठिकाणी जगदंबा साक्षात सारीपाट खेळत होती त्या ठिकाणी मठाच्या जवळ एक विहीर आहे. जानकोजींना वाटलं आता जिवंत राहून तरी करायचं काय, माझी मुलगी परत गेली. त्यांना ते दुःख सहन होत नव्हतं, कारण सवय दररोजची लागली होती. आपल्या मुलीवर अफाट प्रेम केलं होतं त्यांनी आणि त्या विहिरीमध्ये आत्महत्या करण्याचा विचार जानकोजीच्या मनामध्ये आला. विहिरीच्या बांधकामावर बांधावर ते बसले आणि त्या विहिरीमध्ये त्यांनी उडी मारली. तोच आदिमायशक्ती आई तुळजाभवानी मातेने साक्षात हात घेऊन धरला. जानकोजींना सांगितलं, जानकोजी तू माझा भक्त आहेस, तुझी इच्छा मी पूर्ण करीन. अरे तुझ्या घरी येऊन मी काम केलं, गावातल्या लोकांना भयमुक्त केलं, तू असा का करतोस? अरे जानकोजी, तुझ्या पिढ्यानं पिढ्याचा मी उद्धार करीन, परंतु असं काम तू करू नकोस, तू आत्महत्या करू नकोस. त्या ठिकाणी आई तुळजाभवानी मातेनं वचन दिलं. जानकोजीला सांगितलं की ज्या पलंगावरती मी निद्रा करते, निद्रा घेते, तो पलंग बनवण्याचं काम हे तुझ्या आ तुझं. आजपासून ज्या पालखीमध्ये मी विराजमान असते ती पालखी बनवण्याचं काम तुझं. आजपासून चंद्र आणि सूर्यापर्यंत पिढ्यान पिढ्या हे काम मातेनं जानकोजीच्या कुटुंबाला दिलं. आजही जो पलंग बनवला जातो तो अहमदनगरवरून येतो बघा. जानकोजीच्या कुटुंबाकडून म्हणजेच त्यांच्या वंशजाकडून पलंग आणि पालखी आजही ती परंपरा चालली आहे. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी ही परंपरा आजही आपण ऐक ऐकली असेल बघा. ग्रंथामध्येही संत एकनाथाच्या घरी पंढरीच्या पांडुरंगाने पाणी भरलं होतं बघा. एवढी अफाट भक्ती होती त्यांची. तसेच या ठिकाणी घडलेली घटना तशीच आहे की जानकोजी देवकरांच्या घरी ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली ती माता, ती आदिमाया त्या ठिकाणी राहिली, एक मुलगी बनून राहिली. ही कथा सत्य आहे. आणि म्हणून जर आपण भक्ती केली, देवी किंवा देवता असो, तर भक्ता भक्त केली ना तर देव आपल्या घरी यायला तयार असतो कोठेही, आणि प्रत्येक संकटाची मदत आपल्याला होते. अशा प्रकारे तुळजाभवानी मातेचे, आई जगदंबेचे माहेर म्हणजे अहमदनगर असे म्हटले जाते. अशीच सुंदर कथा जर तुम्हाला आवडली असेल ना तर चॅनलला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर चॅ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.